नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रमाबाई नगर येथे महामानव भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी. रमाबाई नगर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त खीरदान व वंदनेचा कार्यक्रम घेण्यात आला. परभणी शहरातील रमाबाई आंबेडकर नगर नगर येथे सम्राट मित्रमंडळ व दयावान सरकार महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वंदनेचा कार्यक्रमही घेण्यात आला. रमाबाई आंबेडकर नगरातील बौद्ध उपासक उपासिका, सम्राट मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी दयावान सरकार महाराष्ट्र राज्य संजय भाई गायकवाड, परभणी शहराध्यक्ष रमेश भाई घनघाव, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश घनगाव, वीर भगतसिंग मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरदीप सिंग बावरी, फारुख खान लाला आदींची उपस्थिती होती.
जय संविधान. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने दयावान सरकार शहराध्यक्ष रमेश घनगावभाई यांनी रमाबाई नगर येथे खीर वाटपाचा खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचा प्रयत्न केला आणि सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमात हजर राहिलो आणि दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना आज खूप जोमाने काम करत आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये सहभाग घेऊन ही दयावान सरकार आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर या संघटनेनं आज पाऊल टाकलेलं आहे. याच निमित्ताने आज बौद्ध जयंती निमित्ताने खूप मोठा खीर वाटपाचा कार्यक्रम आमचे शहर अध्यक्ष रमेश गणगावभाई यांनी ठेवला. याबद्दल मी त्यांना जयंती निमित्त बौद्ध जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. जय भीम.
मित्रमंडळ सामने अकेले केले.
जय भीम. आज सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व आज इथे रमाबाई नगर येथे जो वंदनेचा आणि खीर दानाचा जो कार्यक्रम आम्ही ठेवला होता, आमचा सम्राट मित्रमंडळ व दयावान सरकार महाराष्ट्र राज्य आमच्या संयुक्त मान विद्यमानाने आम्ही इथे हा एक छोटासा उपक्रम राबवून जनतेमध्ये तथागत गौतम बुद्धांचे विचार कसे पेरता येतील याच्यावर देखील प्रवचन झालेलं आहे इथे. आणि आमच्या दयावान सरकारची संपूर्ण टीम आली व रुग्ण हक्काचे जिल्हा उपाध्यक्ष, अध्यक्ष आमचे लालाभाई सय्यद कादरी साहेब, आमचे वैराळे सर, आमचे वीर भगतसिंगचे अध्यक्ष हरदीप सिंग बावरी यांचा सर्वांचा मी खूप खूप मनापासून अभिमा धन्यवाद करतो की हे माझ्या छोट्याशा कार्यक्रमाला भेट दिली व त्यांनी माझी स्तुती केली. मी खूप खूप आभारी आहे त्यांचा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.